78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त रायगड जिल्हा परिषद शाळा शिंगडोळ येथील विद्यार्थ्यांना दप्तराचे वाटप. कर्जत तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद शाळा शिंगडोळ येथील विद्यार्थ्यांना स्वामी विवेकानंद प्रतिष्ठान पेठ सांगवी जिल्हा धाराशिवचे संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रीय समन्वय युवक काँग्रेसचे महेश माणिकराव देशमुख यांच्याकडून दप्तराचे वाटप करण्यात आले. शिक्षणप्रेमी युवा उद्योजक संजय भालेवडे यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने शाळेला 2 फॅन भेट देण्यात आले. यासाठी मोलाचे सहकार्य शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष छगन फाळे, पुंडलिक घरत, संभाजी घरत, दीपक कडू यांनी मदत मिळवून देण्यासाठी सहकार्य केले. शाळेसाठी मदत करणाऱ्या सर्वांचे शाळेच्या वतीने आभार मानण्यात आले. तसेच सिंगडोल गावचे दानशूर व्यक्तिमत्व रामदास घरत, कृषी उत्पन्न बाजार समिती कर्जत खरेदी विक्री संघाचे संचालक यांनी आपल्या शाळेच्या कार्यालयासाठी स्वतंत्र रूम तयार करून सुसज्ज ऑफिस तयार करण्यासाठी संपूर्ण मदत देण्याचे कबूल केले व त्याच दिवशी कामाचे श्रीफळ फोडून उद्घाटन केले. यावेळी उपस्थित शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष छगन फाळे, पुंडलिक घरत, दीपक कडू, संजय भालिवडे, महेंद्र घरत, विनोद घरत आदी मान्यवर उपस्थित होते.